आज गुरुवार 11 जुलै 2024. संत बेनेडिक्ट मठाधिकारी यांची स्मृती. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या 12 शिष्यांना खालीलप्रमाणे शिकवले. जात असताना अशी घोषणा करीत जा की स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. रोग्यास बरे करा, मेलेल्यास उठवा, कुष्ठरोग्यास शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला फुकट मिळाले, फुकट द्या. सोने, रुपे किंवा लांबे आपल्या कंबर कशात घेऊ नका. वाटेसाठी झोळी, दुसरा अंगरखा, वहाणा किंवा काठी घेऊ नका, कारण कामकऱ्याचे पोषण व्हावे हे योग्य आहे. ज्या ज्या नगरात किंवा गावात तुम्ही जाल त्यात कोण योग्य आहे ते शोधून काढा आणि तुम्ही तेथून जाईपर्यंत त्यांच्याच येथे राहा. घरात जाताना तुम्हास शांती असो असे म्हणा. ते घर योग्य असेल तर तुमची शांती त्याला प्राप्त होवो. ते योग्य नसेल तर तुमची शांती तुम्हाकडे परत येवो. जो कोणी तुमचे स्वागत करणार नाही आणि तुमची वचने ऐकणार नाही त्याच्या घरातून किंवा नगरातून निघताना आपल्या पायाची धूळ झटकून टाका. मी तुम्हास खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम आणि गमोरा ह्या प्रदेशांना सोपे जाईल. चिंतन. मनुष्य जीवनामध्ये 4 प्रकारचे प्रेम अनुभवत असतो. वात्सल्य म्हणजे आई वडिलांचे प्रेम, मैत्री म्हणजे मित्रमैत्रिणींचे प्रेम, परोपकार म्हणजे गरिबावरील प्रेम आणि शृंगार म्हणजे पती पत्नीमधील प्रेम. परमेश्वराने मानवावर जे प्रेम केलेलं आहे त्यात ह्या सर्व प्रकारचा समावेश आहेच, परंतु त्याचबरोबर आगापे नावाच्या प्रेमाचा त्यात समावेश होतो. अशा प्रेमात स्वतःचा कधीच विचार केला जात नाही, केवळ दुसऱ्या व्यक्तीचे हित त्यात सामावलेले असते.
होशेयाच्या पुस्तकात परमेश्वर म्हणतो की मी तिचा पती होईन आणि ती माझी पत्नी असेल. आजच्या पहिल्या वाचनात इस्रायल लहान मूल असताना मी माझ्या पुत्राला इजिप्तमधून बोलावले असे परमेश्वर म्हणतो. परमेश्वराचे हे आगापे प्रेम बिनशर्त किंवा विना अट असते, तसेच ते सार्वकालिक स्वरूपाचे असते. शुभवर्तमानात येशू मानवजातीवरील हे प्रेम लोकांना वाटण्यासाठी आपल्या शिष्यांना प्रेषितीय कामगिरीवर पाठवतो. तिथेही त्याच्या निस्वार्थी प्रेमाचे दर्शन घडते. मला परमेश्वराच्या सार्वकालिक प्रेमाचा अनुभव झालेला आहे का? मी दुसऱ्यांवर कोणत्या प्रकारचे प्रेम करतो?